नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पोषण आहारात चक्क धान्यांचा सडका साठा मिळाल्यामुळे आता राज्यातील सर्व अंगणवाड्यांची अधिकाऱ्यांकडून तपासणी. या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट्स करा. तालुक्यातील एकोडी गावातील अंगणवाडी शुक्रवारी पोषण आहाराच्या धान्याचा चक्क 2 ते 4 वर्ष जुना सडका साठा आढळला. याबाबत ग्रामस्थांनी एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयात तक्रार दाखल केली. या प्रकरणामुळे प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. एकोडी सागज येथील अंगणवाडीत सेविका मंजुश्री गीताराम पुजारी आणि मदतनीस स्वाती गोरख घुले यांच्या दुर्लक्षामुळे गेल्या 2 ते 4 वर्षापासूनचा कालबाह्य पोषण आहाराचा साठा होता. गेल्या वर्षापासून आजारी असल्याचे कारण देत मंजुश्री या केंद्रात अनुपस्थित आहेत. मात्र त्यांनी याबाबत कोणतेही वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केले नसल्याचे सांगण्यात आले. तसेच अंगणवाडी केंद्राचे कोणतेही रेकॉर्ड त्यांनी ठेवले नाही. दुसरीकडे स्वाती यांनी गेल्या अनेक वर्षापासून बालकांचे वजन आणि उंची मोजण्याचे काम केलेले नाही. यामुळे कुपोषण निर्मूलनाचे कोणतेही प्रयत्न झाले नसल्याचे समोर आले आहे. कर्तव्यातील गंभीर त्रुटीमुळे त्यांना मानधन सेवेतून कमी करण्याचा प्रस्ताव एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालयाने तयार केला आहे. जिल्हा कार्यालय अधिकाऱ्यांना हा प्रस्ताव पाठविला आहे. दरम्यान कालबाह्य पोषण आहाराचा साठा ग्रामस्थांनी जप्त करून वैजापूर पंचायत समिती कार्यालयात आणला. तसेच एकात्मिक बालविकास कार्यालयात हा साठा ठेवून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत प्रकल्प अधिकारी जाधव यांनी शुक्रवारी अंगणवाडी केंद्राची तपासणी केली. यावेळी त्यांना 2 ते 4 वर्षापूर्वीचा कालबाह्य पोषण आहाराचा साठा आढळून आलाय. दरम्यान प्रशासन मुलांच्या आरोग्याशी खेळत आहे. कालबाह्य आहार साठवून ठेवणे हा गंभीर बेजबाबदारपणा आहे. शासनाच्या कुपोषणमुक्त भारताच्या प्रयत्नांना यामुळे खीळ बसत आहे, असे ग्रामस्थ सतीश शिंदे यांनी नमूद केले. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. नोटिसांचा खुलासा नाही.
बीट पर्यवेक्षकांनी यापूर्वी 4 जानेवारी, 17 जानेवारी, 1 मार्च आणि 13 मे 2025 रोजी सेविका आणि मदतनीस यांना गैरहजर राहणे आणि कामात कसूर केल्याबद्दल नोटीस बजावल्या होत्या. मात्र या नोटिसांचा कोणताही खुलासा संबंधित सादर केलेला नाही. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह.